नमस्कार मंडळी, आज आपण गावरान पद्धतीने फक्त 2 बटाट्याचा वापर करून झणझणीत पदार्थ बनवतोय. तुम्ही याआधी कधी हा पदार्थ बनवला नसेल तर संपूर्ण रेसिपी पहा. माझी खात्री आहे तुम्हाला ही रेसिपी नक्कीच आवडेल. चला तर करायला घेऊयात. यासाठी मी गॅसवर जाळी गरम करायला ठेवलेली आहे. 2 बटाटे मी असे याला कट देऊन उकडून घेतलेले आहेत. 70 ते 80% फक्त बटाटे उकडून घ्यायचे, जास्त उकडून घ्यायचे नाहीत. यानंतर जाळीवर ठेवायचे आहेत आणि हे बटाटे चांगले भाजून घ्यायचे. अशा पद्धतीने हा पदार्थ बनवला ना बटाटे भाजून, तर या बटाटे भाजल्यामुळे याला एक मस्त स्मोकी फ्लेवर येतो, त्यामुळे हा पदार्थ खायला सुद्धा खूपच खमंग लागतो. तर फोर्कने अशा पद्धतीने किंवा सुरीने याला उलटून पालटून चांगले भाजून घ्यायचे आहेत. गॅसची फ्लेम लो टू मीडियम करायची आहे. गावरान पद्धतीने बनवतोय. गावच्या ठिकाणी हे बटाटे असे चुलीवर भाजतात, पण मुंबईच्या ठिकाणी किंवा शहरामध्ये अशा पद्धतीने सोय नसल्यामुळे आपण हे बटाटे असे गॅसवरच भाजून घेणार आहोत. तर बघा, मी उलटून पालटून हे बटाटे भाजून घेतलेले आहेत. तुम्ही पाहू शकता आपल्याला हे बटाटे भाजायचे, यासाठीच उकडताना आपल्याला जास्त हे बटाटे उकडून घ्यायचे नाहीत, फक्त 70 ते 80% हे बटाटे उकडून घ्यायचे आहेत. फोर्कने असे उलटून पालटून सगळ्या बाजूनी व्यवस्थित हे बटाटे चांगले भाजून घ्यायचे. तर हे बघा, हा एक लहान बटाटा आहे आणि एक मोठा बटाटा आहे. तर लहान बटाटा आपला भाजला गेलाय, मोठा बटाटा थोडासा अजून भाजायला हवा. लो टू मीडियम फ्लेमवर हे बटाटे चांगले भाजून घ्यायचे. 4 ते 5 मिनिटं हे बटाटे भाजायला लागतात. तर मोठा बटाटा अजून थोडासा भाजायला हवा. लहान जो बटाटा आहे तो आपला भाजलेला आहे. तर हा बटाटा आपण आता काढून घेऊया आणि दुसरा मोठा बटाटा आहे ना तो अजून 1 ते 2 मिनिटं भाजून घेऊया. तर हे पहा, हा बटाटा सुद्धा भाजलेला आहे. आता हा आपण काढून घेऊया. मोठा असल्यामुळे आपल्याला थोडासा वेळ लागला याला भाजायला. आता हा बटाटा सुद्धा काढून घेऊया आणि थोडंसं दोन्ही बटाटे थंड करून घेऊया. आता हे बटाटे हलकेच थंड झालेले आहे. थोडेसे कोमट असतानाच याची सालं काढायची, म्हणजे ही सालं आहे ती लगेच निघतात. बटाटे उकडताना मी याला चिरा दिल्या होता, त्यामुळे ही सालं निघायला बटाटे उकडताना मी बटाट्यांना थोडंसं सुरीने चिरा दिल्या होत्या, त्यामुळे आपल्याला भाजताना याला पुन्हा असे चिरा देण्याची गरज लागली नाही. तुम्ही जर बटाटे उकडताना अशा चिरा दिल्या नसतील ना, तर बटाटे भाजताना फोर्कने किंवा सुरीच्या साहाय्याने याला चिरा द्यायच्या आणि त्यानंतर बटाटे भाजायचे, म्हणजे आतपर्यंत हे बटाटे चांगले भाजले जातात. तर हे बघा, बटाट्याची सालं एका काढलेली आहेत. आता दुसऱ्या बटाट्याची सुद्धा अशाच पद्धतीने मी सालं काढून घेतलेली आहेत. हे बघा, बटाटे मस्त आपले भाजलेले आहेत.
आता हा खमंग पदार्थ बनवण्यासाठी आपण एक ठेचा बनवतोय. तर खलबत्त्यामध्ये 1 चमचा जिरं घेतलंय, 3 ते 4 लसणाच्या पाकळ्या, 1 इंच आलं आणि 3 ते 4 हिरव्या मिरच्या अशा तिखटवाल्या आहेत तोडून घेतल्या आहेत. मूठभर कोथिंबीर घालायची आणि पाणी न घालता याचा ठेचा बनवून घ्यायचा. तर हे पहा, आपला हा ठेचा तयार झालाय. तुमच्याकडे खलबत्ता नसेल तर तुम्ही मिक्सरमध्ये सुद्धा वाटून घेऊ शकता, फक्त यामध्ये पाण्याचा वापर अजिबात करायचा नाही. तर आपला हा ठेचा बनवून तयार झालेला आहे. चला तर आता पुढची तयारी करूया. यासाठी मी इथे कढई गरम करायला ठेवली आहे. 2 ते 3 चमचे तेल घालायचं. यामध्ये थोडंसं तेलाचा वापर जास्तच करतात. 1 चमचा जिरं घातलंय. जिरं आपण ठेचा बनवताना सुद्धा घातलेलं होतं, त्यामुळे इथे मी लहान चमचा जिरं घातलंय. जिऱ्याचा चांगला खमंग सुगंध यायला लागला की यामध्येच हिंग पावडर घातली आहे. यानंतर एक मोठा कांदा बारीक चिरून घातलेला आहे. आपण हा जो पदार्थ बनवतोय ना, यामध्ये कांद्याचा वापर पण थोडासा जास्तच करायचा. एकदा मिक्स करून घ्यायचा आहे. यानंतर मी इथे अर्धा चमचा हळद घातलेली आहे. आता इथे आपण जो ठेचा बनवला होता ना, तो ठेचा यामध्ये घालायचा. तुम्ही हिरवी मिरची घालून सुद्धा फक्त हा पदार्थ बनवू शकता, पण हा ठेचा घालून जर तुम्ही हा पदार्थ बनवला ना तर तुम्ही विश्वास ठेवणार नाही, अप्रतिम लागतो खायला. सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि या ठेच्याचा आणि कांद्याचा कच्चेपणा जाईपर्यंत शिजवून घ्यायचा. एकसारखं असं मिक्स करत राहायचं आहे आणि हा ठेचा चांगला शिजवून घ्यायचा. यानंतर आपण उकडून भाजून ठेवलेले बटाटे होते ते असे हातानेच मॅश करायचे आहेत, सुरीने अजिबात चिरायचे नाहीत. अशा पद्धतीने हातानेच हे तोडून यामध्ये घालायचे आहेत. तर तुम्ही पाहू शकता आपले बटाटे उकडलेले होते 70 ते 80%. यानंतर आपण 5 ते 7 मिनिटं हे बटाटे छान भाजून सुद्धा घेतलेले आहेत, त्यामुळे हे बटाटे चांगले तुटले सुद्धा जात आहेत. आता व्यवस्थित सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम मी इथे लो टू मीडियम ठेवलेली आहे, फास्ट अजिबात करायची नाही. व्यवस्थित अशा पद्धतीने एकसारखं मिक्स करत राहायचं आहे, म्हणजे ठेचाचा जो फ्लेवर आहे ना तो या बटाट्यामध्ये उतरतो आणि हा पदार्थ खायला अप्रतिम लागतो. आता चवीप्रमाणे यामध्ये मीठ घालायचं आणि पुन्हा एकदा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. तुम्ही पाहू शकता याला रंग किती मस्त आलाय आणि काय सांगू तुम्हाला, सुगंध तर इतका घरभर पसरलाय. आता इथे मी 1 वाटी बारीक चिरलेली मेथी घेतली आहे. मेथी घातल्यानंतर पुन्हा एकदा व्यवस्थित सगळं मिक्स करून घ्यायचं. मंडळी, जर तुम्हाला माझी रेसिपी आवडत असेल तर प्लीज एक लाईक करायला अजिबात विसरू नका. व्यवस्थित सगळं मिक्स करून घेतलेलं आहे. यानंतर 2 मोठे चमचे दाण्याचं कूट घालायचं आणि दाण्याचं कूट घातल्यानंतर सुद्धा पुन्हा एकदा मिक्स करून घ्यायचं.
मंडळी, याआधी मी मेथीचा ठेचासुद्धा रेसिपी अपलोड केलेली आहे, तीसुद्धा तुम्ही पाहू शकता. आता मी सगळं व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. झाकण लावूया आणि 2 ते 3 मिनिटं ही भाजी छान वाफेवर शिजवून घेऊया. तर 2 ते 3 वेळा मी झाकण काढून चांगलं मिक्स करून ही भाजी छान शिजवून घेतलेली आहे. तर हे पहा, मस्त गावरान पद्धतीने आपलं झणझणीत बटाट्याचं भरीत बनवून तयार झालेलं आहे. तुम्ही कधी या पद्धतीने बटाट्याचं भरीत कधी बनवून बघितलं नसेल तर एकदा नक्की बनवून तर बघा. माझी खात्री आहे तुम्हाला नक्कीच आवडेल. हे बटाट्याचं भरीत चवीला इतकं भन्नाट लागतं ना की मी तुम्हाला सांगूही शकत नाही. हे भरीत तुम्ही कोणत्याही भाकरीबरोबर खाऊ शकता किंवा चपातीबरोबर खाऊ शकता किंवा तुम्ही भाताबरोबर सुद्धा खाऊ शकता. याची चव खूपच भन्नाट आहे. नक्की एकदा बनवून बघा आणि बनवून बघितल्यानंतर तुमचे अनुभव माझ्यासोबत शेअर करायला अजिबात विसरू नका. आणि हो, तुम्ही कोणत्या देशातून, कोणत्या राज्यातून, कोणत्या शहरातून माझी ही रेसिपी पाहताय हे सुद्धा कमेंट करून सांगायला विसरू नका, म्हणजे मी तुमचे आभार मानू शकेन. मंडळी, बटाट्याची भाजी तर आपण बऱ्याच प्रकारे बनवत असतो, पण हा बटाटा भाजून आपण हे भरीत केलंय ना, याची टेस्टच खूप वेगळी आहे, चवच खूप भन्नाट आहे. तर तुम्ही माझ्या सांगण्यानुसार एकदा नक्की बनवून बघा. रेसिपी आजची तुम्हाला जराही आवडली असेल तर एक लाईक करायला अजिबात विसरू नका. हे बटाट्याचं भरीत बनवायला फक्त 10 ते 12 मिनिटं लागतात. तर सकाळच्या घाईगडबडीच्या वेळी तुम्ही हे झटपट भरीत अशा पद्धतीने टिफिनला सुद्धा देऊ शकता. तर नक्की ट्राय करून बघा. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा. तुम्ही माझ्या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. पुन्हा भेटूया अशा छानशा नवनवीन रेसिपीसोबत. धन्यवाद.